नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या आत्ताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर मी मयुरी. तुमचं सगळ्याचं जेवण झालं का सगळ्यांचं? आणि तुम्हाला मी एक नासका एक नासका एक नासका एक कुत्रा माझ्या सगळ्या व्हिडिओला त्याच्या कमेंट असतात बरं का, सारखं शेंबडे शेंबडे. आणि त्याचा चॅनल आहे, तुम्ही पोस्ट बघू ह्याला बघू शकता व्हिडिओला, त्याची पोस्ट टाकणार आहे मी, तर तुम्ही बघू शकता थंबनेलला. एकदा नाही दोनदा नाही त्याला प्रतिउत्तर दिलेलं आहे बरं का, तरी पण त्यांनी माझ्या चॅनलला माझ्या व्हिडिओला प्रत्येक व्हिडिओला मला शेंबडे शेंबडे बोलतो आणि ही करतोय. त्यामुळं नालायका, तुला एकच गोष्ट सांगायची, माझे व्हिडिओ सगळे बघतोयस ना कुत्र्या, लहान तो म्हणजे तो लेकराचं ले एक मला वाटते बारा तेरा वर्षाचा मुलगा असेल, पण मला वाटतं तो मुलगा कमेंट करत नसेल, काय जाणावं तो पण करत असेल किंवा त्याचं कोण असेल तो करत असेल कमेंट. मी त्याला कमेंट पण केली आहे, तुला तुझ्या चॅनलला रिपोर्ट मारायचा का? तर तुम्ही सगळ्यांनी विचार करा, हा व्यक्ती मुद्दामून माझ्या मला त्रास देतोय बिनकामाचं, माझ्या प्रत्येक व्हिडिओला कमेंट करतो शेंबडे शेंबडे म्हणून, ह्याला काय गरज पडले बरं, त्याला नाही व्हिडिओ बघायचे तर कशाला करा. आणि कुत्र्या, तुला नाक नाही दिला का देवाने, तुझं नाक कापून टाकलायस का रे? एवढं जर तुला शेंबूड खायची हौस आहे ना तर सांग मला, मी तुला देते आणून तिथं पार्सल करून मस्तपैकी पॅकिंग करून पाठवते, आमच्या घरच्यांचं पण देते आणि वाटलं सगळं आमच्या घर गावातले आहेत ना त्यांचं पण शेंबूड सगळ्यांचा गोळा करून तुला देते खायला, एवढं जर तुला हौस आहे तर बरं का चाटायची. तू काही अन्न खात नाही, शेंबूडच खात आलास वाटतं नालायका. दु स्वतःचा चॅनल असून सुद्धा हे दुसऱ्या चॅनलवर जाऊन का गु खातोस कुत्र्या नालायका. स्वतःचं बघ की स्वतःचं चॅनल कसं पुढे घेऊन जायचं बघ, तुझे अजून सबस्क्रायबर एवढेच आहेत, पुढे न्यायचा प्रयत्न कर, समजलंस का? पुढे न्यायचा प्रयत्न कर, बारा तेरा सबस्क्रायबरवरती पुढे जाणार नाहीस तू, पुढे जायचा प्रयत्न कर. ह्या असं दुसऱ्यांचं धुणं धुवून ना पुढे जाणार नाहीस आयुष्यात कधी, समजलंस का नालायका? तुला जे करता येत नाही ना म्हणून दुसऱ्यांचं पाय खेचायचा प्रयत्न करू नको. अरे नाक कापून बघ म्हणजे कसा दिसशील बघ, तुझं नाक काप भाडव्या, मग तू कसा दिसशील बघ, हरामखोर साल्या. हां, माझ्या प्रत्येक व्हिडिओला कमेंट असेल का तुझी? हां, तुला काय वाटतं रे, तशीच उठेन आणि तशीच चौकीला जाईन काय, तशीच उठेन आणि चौकीला जाईन. तुझ्या अशा नेम माझ्या व्हिडिओच्या खाली अशा कमेंट आहेत आणि दोन मिनिटात सापडशील, कारण की तो चॅनल आहे. दुसऱ्यांची धुनी धुवायची बघायची नुसते, स्वतःच्या घरात काय चालले ते बघायचं ना माणसाने, आणि मग दुसऱ्याचं बघायचं, आपलं ठेवायचं झाकून दुसऱ्यांचं बघायचं वाकून. नालायक झालेले, माझ्या नादाला लागू नकोस, नाही तर तिथं नागडं करून येऊन चिरून मारून टाकेन. हां, हरामखोर साले. आम्ही कोणाचे पाच पन्नास खात नाही, आमच्या पण आमच्या पण नादाला लागायचं नाही कोणाचे कोणी.
स्वतःचे जे चॅनलवरती व्हिडिओ आहेत ना, ते कंप्लेंट केली ना तिथे घरात येऊन पोलीस घुसून मारतील तुला. बायल्या कुठला, बांगड्याभर बायल्यांसारखे कमेंट करतोयस तर, हरामखोर झालेला. लय तुला शेंबूडच अन्न अन्न खात नाही, शेंबूडच खातोस वाटतं भाडखाऊ. हां बाजिंद्या कुठला, मर्द आहेस का ना मर्द कुठला, कमेंट करतो बायकांच्या चॅनलवरती येऊन व्हिडिओला बायकांच्या, लाज नसल्यासारखी. गु खातोस का रे? हां, व्हिडिओ बनवायचे ना स्वतःच्या चॅनलवर नीट लक्ष दे आणि स्वतःच्या चॅनलवर नीट व्हिडिओ बघू. दुसरं स्वतःचं खाऊन दुसऱ्याचं गु खाऊ नकोस भाड खाऊ, हरामखोर झालेला. एकदा झाला, दुसऱ्या झाला. अरे निर्लज्ज सदा सुखी आहेस म्हणून तुला प्रति उत्तर देते ना तरी तुला किंम ही कळत नाही. अरे जे दुसरा करतो ना ते स्वतः करून दाखव कुत्र्या. तुझ्या प्रत्येक व्हिडिओला मी पण कमेंट करू शकते आणि माझे सगळेजण आहेत ना त्यांना सगळ्यांना सांगेन फेक आयडिया घेऊन तुझ्या व्हिडिओला एवढा घाण कमेंट करायला, समजलंस ना? सगळ्यांना फेक आयडी बनायला सांगेन, सगळ्या घाण कमेंट करायला तुझ्या व्हिडिओला. आणि मित्रांनो, माझ्या भावानो, माझ्या बहिणीनो, मी तो त्याच्या चॅनलची पोस्ट टाकते, तुम्ही विचार करा ह्याच्या चॅनलवर रिपोर्ट मारायचा का सगळ्यांनी मिळून. हा बिनकामाचा त्रास देतोय, त्यामुळे ह्याच्या चॅनलवर रिपोर्ट मारायला पाहिजे. बिनकामाचा एका लेडीच्या चॅनलवरती व्हिडिओ चांगले आहेत माझे, तरी माझ्या व्हिडिओला प्रत्येक व्हिडिओला मला अशी कमेंट असते त्याची. आणि माझ्यापासून सावध राहा, तुला आधीच सांगते नालायका.